राजकीय नेते पुढारी आज तारतम्य सोडून बोलताना दिसत आहेत, हे आपण अनेकदा पाहिलंय. अलीकडंच भाजपचे जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी वाळवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल एक वादग्रस्त विधान केलंय आणि याच्यावरून मोठं रणकंदन माजलंय. त्याबद्दलच अनेक निदर्शनं आणि निषेध राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून आणि काही नेत्यांकडून व्यक्त केला गेलाय. या संदर्भातल्या ज्या काही घडामोडी घडल्यात याच्याच काही व्हिडिओच्या क्लिप्स आज आपण पाहणार आहोत.
तर राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, 35 वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं? एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे. हा वारंवार दर 8 दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे. त्याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असाच तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. 2-2, 3-3 महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये 2-2 महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना.
राज्यभर आक्रोशाच आहे, बोललं पाहिजे तुम्ही. राज्यभर आक्रोशाच आहे, बोललं पाहिजे.
सगळीकडे ते होते, खच्चीकरण होते आणि त्याच्या पाठीमागचा करता
कार्यकर्ते संतप्त व्हायले, दुसरं काही नाही.
मी काहीच बोलणार नाही याच्यावर.
7 वेळा वाळवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा अत्यंत मितभाषी, अत्यंत सुसंस्कृत, कुठल्याही भाषेचा दुरुपयोग न करणारे, प्रचंड प्रशासकीय अनुभव पाठीशी असलेले म्हणून ओळखले जाणारे जयंत पाटील यांच्या मातृत्वाविषयी, यांच्या पितृत्वाविषयी ही शंका व्यक्त करताना म्हणजे काय काय भाषा आहे? राजाराम बापू पाटलांसारख्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ सहकार महर्षी आणि जे आता नाहीत, आपल्यात नाही आहेत ते, त्यांच्या मातृश्रीही आपल्यात नाही आहेत आणि जयंत पाटील हे प्रचंड मातृभक्त आहेत. अशी भाषा वापरणं हे म्हणजे हे माझा प्रश्न बीजेपीला आहे की नेतृत्वाचा जोपर्यंत आशीर्वाद नाही तोपर्यंत हिंमतच होणार नाही असं काही बोलायची. महाराष्ट्र बघतोय उघड्या डोळ्याने.
राजकीय मतभेद असतात, वैचारिक मतभेद असतात आणि ह्या जिल्ह्याची परंपरा राहिलेली आहे. वसंतदादा आणि राजाराम बापू हा वाद हा राजकीय होता, वैचारिक होता. आम्ही आजही आमचा वाद कुठला ना कुठला वैचारिक वाद आहे, राजकीय वाद असणार. त्यांची कदाचित वागण्याची पद्धत जयंत पाटील साहेबांची आम्हाला आवडत नसेल आणि त्यामुळे आमच्या राजकारणात एकामेकात आमच्या टीका करायची गोष्टी झाल्या असतील. आता ह्या पातळीवर जाऊन बोलणं हे निश्चितच सांगलीच्या परंपरेला, संस्कृतीला शोभण्याचं नाही आहे. पण निश्चित ह्याच्या मागे कोण आहे, ते बोलते कोण आणि ते काय बोलतात आणि ते बोलण्यामागे त्यांना फूस कुणाची आहे किंवा मोकळीक कुणी दिलेली आहे, ह्याच्या मागे जावं लागणार आहे.
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचे जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय अग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा अग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण अग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.